खर तर या निर्णयामुळे आम्हा सर्व कल्याण डोंबिवली असेल किंवा ठाणे जिल्ह्यातील असणाऱ्या आम्हा सर्वांना की जे बाल्यावस्थे आपली सर्वांची जी आस्था होती या आस्थेचं जे स्थान होत ते आज पुन्हा एकदा त्या निर्णयामुळे ते मंदिरच आहे म्हणून न्यायालयाने जे घोषित केलं त्याबद्दल मी न्यायालयाच खूप खूप धन्यवाद देतो आणि यामध्ये मी फक्त शासनाला एवढंच विनंती करणार आहे की आज झालेल्या निर्णयाची येणाऱ्या काळामध्ये योग्य प्रकारे अंमलबजावणी करणं ही गरजेची असते ती शासनाने सुद्धा करणं हे अपेक्षित आहे मी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आ, माजी मुख्यमंत्री एकनाथराव जी यांनी असेल स्वर्गीय विजय साहेब असतील बरोबर सर्व हिंदू संघटना असतील की ज्यांनी यामध्ये घेतलेली प्रचंड मेहनत यामुळे सहजपणे शक्य झालं तर आमच्यासारख्या सर्व या भागात राहणाऱ्या सर्वांचं मत आहे त्यामुळे असेच अनेक विषय ते गेल्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत श्रीमल हा सुद्धा विषय जो आहे तो गेल्या वर्षानुवर्ष असाच प्रलंबित आहे काही विषयामध्ये जातीने लक्ष घालून काही विषयाला लोकर मार्गस्थ करणं हे सुद्धा गरजेचं आहे असं आम्हाला सर्वांना वाटत महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय होता तो कोर्टाने त्या बाजूने निकाल दिला त्याबद्दल आज कोर्टाचं खर तर आभार मानायला हवा कारण अठ्ठेचाळीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हा निर्णय हा दिला गेलेला आहे खर तर हे निर्णय जे आहे ते निर्णय त्या त्या वेळेला झाले असते तर हा जो पिढा आहे तो गेल्या अनेक वर्षाचा जो पिढा आहे तो जो लवकर मार्गी लागला धन्यवाद